पाऊस जास्त आहे.
आपली तर केदारनाथ आहे.
हा, त्यांचं बुकिंग झालं ना आम्हाला जायचंय.
इथं
तुम्ही साडून
निलेश दादांनी केलं नाही का?
पाहिलं ना, आता तुम्हीच गाडी टर्न मारला ना तिकडे.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराज बाबा रमावर साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्र सावे निर्भावी रक्षा शिवर वंदना. जय देव जय देव. शिर्डी माझे पंढरपूर साई जन करू बाबा श्रीवंदन, साई श्रीवंदन करू बाबा श्रीवंदन. गणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आगा. पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. हे कृष्ण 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 हरे हरे.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमा कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै शवनो ददातु. कुबेराज वै शवनाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम.
सोसायटीचे माननीय चेअरमन, सर्व संच व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाने आम्हाला निमंत्रित केला माजी विश्वस्तांना आणि आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी सगळ्या कमिटी मेंबरचे आभार मानतो. आणि या संस्थेचा कारभार अतिशय उच्च दर्जा हो आणि तिचं नाव जसं बाबांचं जगभरात गेलं तसं या संस्थेचा एवढीच साई चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. ओम साईराम.
गणेश उत्सवानिमित्त महाआरतीसाठी आमच्या सर्वांना इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल मी संस्थेचे चेअरमन विठ्ठलराव पवार, त्याचबरोबर त्यांचे सर्व संचालक मंडळ, व्हाईस चेअरमन या सर्वांचे आभार मानतो. साईबाबा संस्थांच्या कर्मचारी पतपेढीचं काम अतिशय उत्कृष्टपणे विठ्ठलराव आणि त्यांचे सहकार्य करीत आहे. आपण साधारणतः पाहिलं असेल, गणेश उत्सवामध्ये त्यांनी अतिशय चांगली परंपरा सुरू केली. शिर्डी शहरातील असतील, सर्व नेते मंडळी असतील, सर्व पक्ष कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर साईबाबा संस्थान सर्व अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, यांना बोलून या संस्थेच्या गणेश उत्सवाची आरती केली आणि यामध्ये एक संदेश दिला की सर्वांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे, सबका साथ सबका विकास या मार्गावरती चाललेले आहे. मी एक छोटीशी घटना सांगतो. मी विठ्ठल चेअरमन झाल्यानंतर विठ्ठलला सांगितलं की आपल्या संस्थेच्या वतीने जे पेढे विकले जातात ते पेढे खाऊन कुत्रे मारतात, तर माणसं कधी जगायची? ते गोळे, साखरेचे गोळे खाण्यापेक्षा तुम्ही भक्तांना साईबाबाच्या नावावर आपण जो प्रसाद विकतो तो प्रामाणिकपणे विकला पाहिजे. साईबाबा संस्थांच्या पतपेढीला मोठ्या प्रमाणात नफा मिळतो, तर आपण अतिशय चांगलं काम केलं. विठ्ठल आणि मी एकोणनव्वद पासून दोघं शिवसैनिक आहोत. बाळासाहेब ठाकरेंचं बाळकडू आम्ही दोघांनी घेतलेला आहे. आणि मी जेव्हा त्याला या पेढ्याची गोष्ट सांगितली का पेढा चुकीचा आहे आणि पेढा बदलला पाहिजे, त्यांनी तात्काळ त्या पेढ्यामध्ये बदल केला. अतिशय चांगला उत्कृष्ट दर्जाचा पेढा साई भक्तांसाठी ठेवला, तो बी माफक दरात ठेवला आणि त्याचं एक पाकिट माझ्याकडे पाठवलं का हा पेढा मी विक्रीसाठी ठेवलाय. मी सर्व संचालक मंडळाला, विठ्ठलरावला सगळ्या विनंती करेन, जसं आपण सुवर्ण मंदिरात गेलो तर त्या ठिकाणी भक्तांच्या सेवेसाठी अर्ध्या दरामध्ये अतिशय उत्कृष्ट पेय असतील, खाद्यपदार्थ असतील ठेवले जातात. तर आपण कमी नफ्यावर म्हणजे संस्थेशी बोलून, ज्या ज्या कंपन्या त्यांच्याशी बोलून अशा कोल्ड्रिंक्स असतील, लस्सी असतील, ताक असतील, जे काही पदार्थ असतील ते निम्म्या किमतीत उपलब्ध साई भक्तांना करून द्यावे. कारण की साईबाबा संस्थांची ही जी पतपिढी आहे कर्मचाऱ्यांची, ही साईबाबांची म्हणून ओळखली जाते आणि आपण अतिशय चांगलं काम करत आहेत. माझे मित्र आहेत, त्यांना त्यांच्या वाटचालीला, संस्थेच्या वाटचालीला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या वतीने या ठिकाणी आम्हा सर्वांना निमंत्रित केलं आणि गणेशाची आरती झालेली आहे. खरं तर ही संस्थेला मोठी परंपरा आहे आणि ह्या संस्थेचा आणि आमचं ऋणानुबंध त्रिकोणामध्ये मार्केट असल्यापासून आहे. कारण की या संस्थेचे सर्व माजी चेअरमन जे आहे ते त्रिकोणामध्ये येऊन बसायचे आणि तिथूनच ही संस्था चालवायचे. त्याच्यामुळे बराच मोठा ऋणानुबंध आमचा आणि त्या संस्थेचा आहे. आज त्या सगळ्या गोष्टींना उजाळा या गणेशाच्या आरतीच्या निमित्ताने मिळालेला आहे. आत्ताचे विद्यमान चेअरमन या ठिकाणी विठ्ठलराव पवार यांनी आम्हाला आमंत्रित केलं व आमच्या हस्ते या ठिकाणी गणरायाची आरती केली. विठ्ठलरावांचं काम म्हणजे कसं आहे की सर्वसमावेशक आणि सर्वस्पर्शी आहेत. प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन या ठिकाणी त्यांनी या संस्थेचा कारभार केला आणि सत्तेवर येण्या अगोदर देखील त्यांनी सर्वांना समावेश करूनच या ठिकाणी सत्ता अतिशय चांगल्या पद्धतीने मिळवलेली आहे आणि त्याचा सकारात्मक सर्व परिणाम आता आपण सर्व या व्यवस्थेवर दिसतोय. मला असं वाटतं की विठ्ठलराव हे हाडामाडाचे कार्यकर्ते आहेत. एक विस्थापित माणूस प्रस्थापित होण्याकडे वाटचाल करत असताना मधला जो संघर्षाचा काळ आहे तो सर्व अनुभव अनुभवलेले आम्ही सर्वजण आहोत आणि ते ज्यावेळेस चांगल्या पदावर गेले त्यावेळेस माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला खूप आनंद झाला आणि ही संस्था सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याने संघर्ष बघितलेला आहे तो चांगल्या पद्धतीने चालू शकतो असा माझा ठाम विश्वास आहे. कारण की त्याला सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी पूर्ण का सर्वसामान्य कामगारांची त्यांच्या प्रश्नाची जाणीव असते आणि ती सोडवण्याची त्याची जी आहे ती मनोमन इच्छा असते. त्याच्यामुळं ते ज्यावेळेस झाडू काम त्यांनी हातात ज्यावेळेस झाडू घेतला होता त्याच वेळेस मी ठरवलं होतं की त्यावेळेस ज्यावेळेस एखादा कामगार नेता झाडू हातात घेऊन या ठिकाणी साईबाबा संस्थांचा परिसर स्वच्छ करतो, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये किती चांगली भावना असेल याचं या ठिकाणी सकारात्मक उदाहरण म्हणजे विठ्ठलराव आहे. आणि आज ते संस्थेच्या माध्यमातून देश विदेशातील सर्व साई भक्तांची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा करताय आणि त्यांच्याबरोबर त्यांचा सर्व जो कर्मचारी वर्ग जो आहे संस्थेचा तो देखील त्याच ऊर्जेने त्यांच्या त्यांना साथ देतोय. मी या संस्थेची उत्तरोत्तर भर भरभराटी हो आणि महाराष्ट्रातील ही नावाजलेली जी संस्था आहे ती तिची आणखी प्रगती हो अशा प्रकारच्या या ठिकाणी आज शुभेच्छा देतो आणि विठ्ठलरावांचे खूप खूप आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.